प्रतिकारशक्ती वाढते, हा रिहायड्रेट होतो. त्याच्यात जे असे घटक आहेत पूर्ण नॅचरल आहे.
या. ए, चालू कर. बरं ताई, काय आहे?
हे लाल अंबाडीचं सरबत आहे.
दूर से लेजो पूर्ण कवर करजो, म्हणजे दाखवा नाही आपण. हां
अंबाडी आपलं जुनं भारतीय पीक होतं.
हां हां ये.
त्याच्यामध्ये प्रोसेसिंग पोटेन्शियल खूप आहे आणि औषधी गुणधर्म खूप. हे म्हणजे फन ड्रिंक आहे, हे औषध नव्हे, पण यामध्ये तुम्हाला व्हिटॅमिन सी, पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि आयर्न पण असतं.
ओके.
त्याचे तुमच्या शरीरासाठी चांगलं आहे. उष्णता शामक आहे, उष्णता कमी करतं. त्याचा जो हा रंग आहे हा पूर्ण नॅचरल आहे, नॅचरल.
नॅचरल रंग आहे का? फक्त फुलांपासून तयार केलेलं आहे की? तर हे तुमचं कुठं आहे याचं कंपनी?
आमचं पैठण तालुक्यामध्ये जैनपूर नावाचं गाव आहे, तिथं आमचे असं एकरवर नव्हे, त्यात पाटे टाकतात आणि आमचे जे शेतकरी असतात ते आम्ही जोडलेले आहेत आणि आम्ही त्यांच्याकडून पाकळ्या घेतो, सीड देतो.
तुम्ही किती एकरामध्ये आंबाडीचं पाटे का? हां. बरं, ते पाकळं काय किलोनी कसं?
साधारण 250 ते 300, 350 पर्यंत त्यांच्या क्वालिटीनुसार आम्ही त्यांना वाळलेल्या पाकळ्यांचा दर देतो.
ओके.
आणि हे कसं आहे, आपलं जुनं भारतीय पीक आहे, म्हणजे आफ्रिकन कंट्रीजमध्ये हे कॅश क्रॉप म्हणून घेतात.
हां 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 हां
म्हणजे जसं आपल्याकडे कापूस घेतात, म्हणजे शेवटी आपली थोडी मानसिकता की बाहेरून आलं म्हणजे छान, आपलंच बाहेरून आलं की ते छान झालं.
हां हां. दूर चले म्हणजे असं दोन आहे पाहिजे बुवा ऑडियन्स. हां हां.
त्यामुळे हे एक नॅचरल ड्रिंक आहे, प्रतिकारशक्ती वाढवतं, फास्ट रिहायड्रेट करतं.
तर तुम्हाला जर घ्यायचं असेल तर डेफिनेटली तुम्ही या प्रोडक्टला घेऊ शकता ताईंनी सांगितलेल्यानुसार. आणि कॉन्टॅक्ट नंबर कुठे आहे तुमचा?
काय हे जे घेतलं ना, हे आमचे फार्मर प्रोड्युसर कंपनी वंडरलँड्स नावानं त्याच्या शेतकरी जोडलेले आहेत 150.
ओके ओके ओके. ते तुम्हाला डायरेक्ट संपर्क करू शकता समजा.
हो, करू शकतात. आणि APO नावानं आम्ही हे आमचं बॉटलिंग युनिट लवकरच म्हणजे इन्स्टॉल झालेलं आहे, फक्त आता मार्केटमध्ये याची फॉर्मॅलिटीज बाकी आहेत.
हां. ओके ओके, म्हणजे ग्रोईंग आहे समजा.
म्हणजे एक लवकरच लवकरच आमचं APO नावानं हे ड्रिंक तुम्हाला
हां, मार्केटमध्ये अवेलेबल राहील. Okay, thank you. अशा पद्धतीने तुम्ही नॅचरल आंबाडीचा रस पिऊ शकता. त्याच्यामध्ये ताईंनी सांगितलेल्या पद्धतीने तुमच्या बॉडीसाठी युजफुल आहे. तर चला, आपण इथं आता पुढच्या स्टॉलवरती जाऊया.